नमस्कार मित्रांनो, Milind Ghate Comedy तर्फे आपलं सहर्ष स्वागत आहे. बघा, या ठिकाणी तुम्हाला सुंदर नजारा दाखवत आहे. बघा, या ठिकाणी संध्याकाळचे आहे ना 7 वाजलेले आहे. बघा या ठिकाणी, बघा या ठिकाणी, बघा आम्ही इथं शूटिंगला आलेली आहे. बघा, शूटिंगला आलेली आहे. बघा, मधुबालाचं शूटिंग तिकडे चालू आहे. बघा, बघा या ठिकाणी, बघा शूटिंग, शूटिंग बघा. बघा, हे मधुबालाचं शूटिंग चालू आहे. बघा, ठिकाणी भारत मातेच वर बघा, अतिशय बघा सुंदर असं आहे ना शूटिंग या ठिकाणी करण्यात येत आहे. बघा, बघा, ए इकडे बघा रे, शूटिंग बघा. हे आमच्या इकडे डायरेक्टर आहेत. बघा, पाहू शकता या ठिकाणी. बघा, इथं काय सुमित बघा इथं थांबलेले आहे. बघा, इथं कॅमेरामॅन बघा, डायरेक्टर तिकडे थांबलेले आहेत. बघा, कुठं डायरेक्टरचा चेहरा दाखवा. हे बघा, डायरेक्टर इथं आहेत. बघा या ठिकाणी, हे बघा स्नेल. हा बघा इथं, बघा इकडे बघ, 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 इकडे बघ. बघा, मधुबाला इथं आता हे गाणं सादर करीत आहे. संध्याकाळचे 7:30 वाजलेले आहेत. अंधार नुसता बेबंद नगरी राजा झालेले आहे. बघा, बघा, आता शूटिंग चालू आहे. बघा, गाणं आता शूट करायला तयार झालेले आहेत. बघा, चला, ॲक्शन, ॲक्शन, स्टार्ट. कोणती गाणे? बघा मित्रांनो, बघा हे सुंदर नजारा बघा, पाहू शकता या ठिकाणी. बघा, हा सुंदर नजारा आमचा कसं वाटला बघा, पाहू शकता. या ठिकाणी लाईट लागलेले आहेत. बघा, पाहू शकता या ठिकाणी. बघा, इकडे आहे ना लाईट लागलेले आहेत. बघा, हे बघा, पाहू शकता. हा ब्लॉग कसं वाटला नक्की लाईक करत जा, शेअर करत जा, सबस्क्राईब करा.